मिरजेत भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. मिरजेतील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी, साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी मोरे व भीम आर्मीचे शिराज शिकारी उपस्थित होते. यावेळी जैलाबुद्दीन शेख म्हणाले की भारत देशाला अहिंसेच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य प्राप्त करून दिले. मिठाचा सत्याग्रह असो, असहकार चळवळ असो, गुजरात आंदोलन असो, या सर्व आंदोलन यशस्वी करून इंग्रजांना भारत सोडण्यास भाग पाडले व देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींचं फार मोठं योगदान आहे. आज भारत देशाला खऱ्या अर्थानं महात्मा गांधीजींच्या विचारांची अत्यंत गरज आहे. जगात भारताची ओळख ही महात्मा गांधीजींचा देश म्हणून परदेशात भारताला ओळखलं जातं. म्हणून महात्मा गांधी जरी आपल्या हयात नसले तरी त्यांचा विचार आजही प्रत्येक भारताच्या जनमानसात आहे, असं यावेळी जैलाबुद्दीन शेख यांनी जयंतीनिमित्त बोलत होते.
आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती मिरजेमध्ये विविध पक्षाच्या वतीनं पुष्पहार गांधी पुतळ्यास पुष्पहार घालून अर्पण करण्यात आले. गांधीजी, महात्मा गांधी यांचं एक सांगायची गोष्ट म्हणजे असं आहे, लाठीना काठी हातामध्ये घेते, अहिंसेच्या मार्गानं संपूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी फार मोठं योगदान आहे. म्हणून या देशाच्या त्या काळामध्ये यांना राष्ट्रपिता हा पदवी देण्यात आली. त्या जनतेतून ही पदवी त्यांना मिळालेली आहे. कारण देशाचा मिठाचा सत्याग्रह असेल, गुजरातचा असेल, असहकार चळवळ असेल, भारत चले जाव आंदोलन असेल, या संपूर्ण आंदोलनामध्ये महात्मा गांधी यांना संपूर्ण देशातील ते तरुणापासून म्हातारापासून बांधापासून गावापर्यंतच्या प्रत्येक नागरिकांना रस्त्यावर उतरून या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवून दिले आणि ब्रिटिशांना सडोकी पडो करून दिलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. यांचं फार महत्त्व आहे. म्हणून आज प्रत्येक भारताच्या नागरिकाला आज खऱ्या अर्थाने आज महात्मा गांधी यांच्या विचारांची फार गरज आहे आणि प्रत्येक तरुणाने महात्मा गांधीचे यांचे विचार अंगीकारले पाहिजे. आज देशामध्ये 2 ऑक्टोबर हे दिवस अहिंसा दिवस म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.